नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलेलो आहेत मम्मीकडं शेतामध्ये. आता आम्हाला इव्हिनिंगला यायला खूप भारी वाटायला इकडं, कारण इव्हिनिंगला खूप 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 मस्त असं वातावरण असतं. सो आम्ही आज पण आलेलो आहेत आणि बघा किती छान असं वातावरण आहे इकडं. मस्त कोंबड्या चरतायत आणि मी पण चरून आले घरी येऊन. आणि चव्हाण साहेब कुठे बसलेत मी तुम्हाला दाखवते. तर चव्हाण साहेब बसले तर इथे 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 इथे. हाय चव्हाण साहेब. <laughs> बघा चव्हाण साहेब सारखं सारखं सासरवाडीमध्ये येऊन त्यांच्या इज्जतीवर किती परिणाम झालाय.
हाय.
पहिल्यांदा यायचे तेव्हा बादावर बसायचे, खाली त्यांना अंथरायला असायचा, आणि आता सी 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 बघा बघा खुरवाड्याच्या समोर बसले ते, ते पण खाली.
अगं डाऊन टू अर्थ माणूस आहे का मी? डाऊन टू अर्थ माणूस असल्या कसं असतंय?
आता त्यांच्याकडे ऑप्शन नाहीये काय म्हणायला, म्हणून ते तसे म्हणताय, बट रियालिटी रियालिटी.
काय ऑप्शन काय नाही. हे आमचं म्हणजे कसं आहे, पहिल्यापासूनच मला सवय आहे, गरिबीतून वर यायला माणूस आहे मी.
तर मग आधी आधी काऊन बसायचं, काही बी चटई बिटई टाकली की त्याच्यावर.
नाही, मला गरिबी जाण आहे.
हम्म, जाने दो रहने दो. तर चला आपण जाऊ मम्मी आणि पप्पाकडं माझ्या. त्यांचा पण मस्त आराम सुरू आहे. तर ते पण इथे बसलेले इथं. हे काय आहे ग, त्याचंच आहे का?
काय की बाय.
इथं काय आहे का जवळ? तर हे बघा इकडं पप्पा बसले, तिकडं मम्मा बसली, इकडं आरू बसली.
हा हा, बसा.
इकडं मस्त आज मम्मीने साफसफाई केली, घराच्या समोरचा सगळा कचरा बिचरा काढलाय, जाळून ठेवलाय.
तुझा लेक बघ तिकडं काय करायला लागलाय.
आणि माझा लेक परत घाणा करायला लागलाय तिथं.
काढून टाकावं लागेल.
हम्म, तर बघा इकडं नांगरट आहे, इकडं जाळलंय,
तिकडं पाडायचं.
तिकडं पाड आहे. इथं माणसं चालले ते आंबे घेऊन.
ते माणसं चालले ते आंबे घेऊन.
आणि सकाळच्या आंब्याचं मम्मा तुझं तोडलेला आंबा नव्हता का तो दारातला, त्याचा खूप जणांना वाईट वाटलं की तेच तुझा आंबा तोडून नेला म्हणून म्हणत होत्या, तळमळीने लावला होता आणि तोडला म्हणून.
का मग? तळमळीचं काही नव्हतं बाई त्याच्यात, पण मला उष्टा केल्याच्या आधी देवाला द्यायचा होता. आपण काय खाल्ला आणि त्या माणसाने काय खाल्ला, पण उष्टा करायच्या आधी मला देवाला दाखवायचा होता.
हम्म
तो दिला आज स्वामीला.
हम्म
पालखी जायची, आता सप्ताह झालाय, अयोध्येला जायची पालखी. माघारी येऊस तर म्हणलं पिकून जाईन.
तर तिला तो आंबा आंबा गेला म्हणून तिला तळतळ वाटत नव्हती. तर देवाला दाखवण्या अगोदर तो कोणाला खायचा नव्हता, मग ते घरचा असो किंवा बाहेरचा असो, पहिला आंबा तिला देवाला दाखवायचा होता.
हा, पहिला पिकल्याला
कारण आमचं ते झाड आहे का, तर ती लावलं होतं तेव्हा पण म्हणली होती, आणि खालून ना त्याला मशीनी घासलं होतं त्या झाडाला. आणखीन पण आहे, मी तुम्हाला दाखवते तो वाळ.
ते वाळायला लागला होता, दाखव सगळ्याला.
हा चला मी तुम्हाला दाखवते. तर तो
सगळा त्याची साल काढली तरी ते वाचलाय, ते स्वामीने वाचविलाय.
हा तर तो वाळायला होता. तर मम्मी म्हणली होती की स्वामींना मी माझा पहिला आंबा आला का तुम्हाला देते, नका म्हणजे राहू द्या, असं नाही का देवाला बोलत नाहीत का, ती तशी बोलली होती. हे बघा, हे पूर्ण हे मशीनी घासला होता, हे याला शेण वगैरे लावलं होतं आम्ही, तेव्हा ती स्वामींना तशी म्हटली होती. तर ज्या आता सप्ताह सुरू आहे का आमच्या गावातला, त्यांना तर तर म्हणजे तिने असं प्रे केलं होतं देवाला की राहू द्या म्हणून, मी आंबा देईल म्हणून पहिला कोणाला खाण्या अगोदर. तर ते खाण्या अगोदर, देवाला देण्या अगोदर तो नेण्यात आला, म्हणून तिला तळतळ वाटत होती.
आणि ते स्वामी स्वामी म्हणते ना माणसं, म्हणते ना कोणची स्वामी?
बाकी काही विषय नव्हता.
आमचे नेकनूरचे बंकट स्वामी महाराज.
येस, हां.
आणि तबा तिथलचा दिला आज. म्हणलं मी अजून कुठं गेले की ते बी कुणीतरी तोडून येईन.
हम्म.
ह्या आंब्याचा नाही मग त्या आंब्याचा तरी द्यावाला.
हा, मग ह्या आंब्याचा ह्या आंब्याला एकच आला होता, तिने पिशवीत घालून ठेवला होता, जो की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवला, तर तो आज दिलेला आहे आपण. तर इकडं कोंबड्या वगैरे चरताय.
टाक खाली.
बाय.